यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. आता 11:15 झालेले, घरातले सर्व कामं झाले, देवपूजा वगैरे सर्व आवरून घेतलेले आणि पोरं गेले स्कूलला. आज शाळा होती त्यांची, तर ते 2 वाजता येता आणि हे घरीच आहे आता. स्वयंपाकसुद्धा झाला माझा आला. तर आज मी बनवली मसाल्याची वांग्याची भाजी, भात, चपात्या झाला माझा. हे बघा, वांग्याची भाजीसुद्धा म्हणजे होतच आलेली आहे, थोडं नॉर्मल. इकडे लावला आहे भात आणि चपात्या पण झाल्या आहे माझ्या. 2-3 चपात्या माझ्या रात्रीच्या पडल्या आहेत, त्या रात्रीच्या चपात्या मी खाऊन घेणार. काही भात पडलेला आहे आणि भात लावलेला आहे, भात मुलं खाऊन घेतील. सकाळी बनवलं होतं मुलांना टमाट्याची चटणी आणि चपात्या दिल्या होत्या मुलांना. भाजीला आहे ना सकाळी ना काहीच म्हणजे समजतच नाही काय बनवायचं. तर काल दिली होती मटकीची भाजी आणि आज टमाट्याची चटणी दिली. तर सर्व आवरलं गेलेलं आहे, फक्त माझे ना कपडे मशीनमधून काढायचे आणि कपडे टाकायचे. बाहेर जायचं आहे आम्हाला थोडंसं दुपारी, म्हणजे तरी बी 3-4 वाजूनच जातील. आता जेवण करणार, थोडा आराम करणार, पोरं येतील, पोरांना जेवण वगैरे करून कृष्णाला ट्युशनला काढून मग 4-1 वाजता आम्ही गावात जाणार आहे. तर थोडं काम आहे त्याच्यामुळं. तर चला मी आहे ना कपडे टाकून घेते, जेवण करते आणि मग बोलते तुमच्याशी. या जेवायला. 4 वाजलेले आणि चहा वगैरे घेतला, सर्व आवरलं गेलेलं आहे. तर फक्त थोडेसे 2-3 भांडे पडलेले आहे. मी चालली गावात, गुड्या राणीला बसवते आता अभ्यासला आणि पूर्ण तयार वगैरे झाली. बेटा उठ, अभ्यासला बसा. आणि ती झोपलेली होती. तर हा येतो हा. भाऊला ट्युशनला व्यवस्थित हा दरवाजा लावून घेतो. तर चल, बॅग घेतली, पाण्याची बॉटल आणि बाहेर इतकं गरम, इतकं ऊन पडलेलं आहे, असं वाटतंय पूर्ण भाद्रपद महिना चालू बी झालेला नाही, तरी पण इतकं कडक ऊन आहे ना. काय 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 आणायचं आहे तुला? हां, बंद करू. गुड्या राणीला घ्यायची जीन्स, पण आता नाही घेणार मी, नंतर घेऊन येईल. ठीक आहे? हां चालेल, ठीक आहे. तर तिला बाकीचे कपडे आणायची आणि किरकोळ गोष्टी आहे थोड्याफार, तर त्या घ्यायच्या आहे. येते मग मी. हां, तर आता आलो आम्ही आणि आता बघा 7:15 झाले. गुडिया राणीने लगेच ड्रेस घालून घेतला. दाखव बेटा. तर आम्ही आणले कपड्यांची शॉपिंग करून, म्हणजे एकच ड्रेस आणला गुड्याला. मी आणली चप्पल, गुड्याने घालून घेतली आणि सर्व खोलून पाहते.
मस्त वाटतोय ताई ड्रेस, छान वाटतोय. मागून दाखव. छान आहे. मला आवडला कलर बी. म्हटलं गोरी आहे माझी ताई, तर घेऊन आली. तर चल, स्वयंपाक काही करायचा नाही मला. भाजी मी एक्स्ट्राच करून ठेवलेली होती, कारण की मला माहीत होतं तर मला गावात जायचं आहे बुवा असं. तर मसाल्याची भाजी मी एक्स्ट्रा करून ठेवलेली होती. आता फक्त थोडा भात लावणार आणि एक भाकर टाकणार. पोळ्या पडलेल्या आहे का ताई? पोळ्या जर नसतील तर मग भाकर टाकणार, थोडा भात लावणार, माझ्यासाठी भाकर.
त्याच्यामध्ये काय?
काय रुमाल आणलेले?
ते पोसाय.
आणि मुलांचंच आणलेलं आहे मी जास्त, यांचं आणि मुलांचंच काम होतं माझंवालं.
तेव्हा ते ठेवून द्या.
तर मी ना एक्स्ट्राच घेऊन येते मुलांसाठी आणि 12 महिने पाहणं राहत नाही, त्याच्यामुळे ना मी एक वर्ष बघायचं काम राहत नाही, त्याच्यामुळे ना मी हे ना बनेन घेऊन येते. 90 नंबरचे 10 पीस येतात ते. ते पडले मला 650 रुपयामध्ये. आणि अंडरवेअर पडल्या 10 पीस येते, ते पडल्या 1000 रुपयामध्ये.
1000.
आणि गुडियाचे पडले मला ते पण 650 रुपयामध्ये 10 पीस आहे गुडिया राणीचे. आणि स्लिप मी नंतर गेली होती घ्यायला, तर गुडिया राणीची स्लिप पडली मला होलसेलमध्ये 12 पीस येते, ते पडले मला 450 रुपये, 450 घेतले ते. आणि इतकी छान आणि चांगल्या क्वालिटीचे आणि मस्त राहता मुलींना घालायला, लहान मुलींना कसं खराब होता, त्याच्यामुळं एक्स्ट्राच घेऊन येते. आणि इथे हे घेऊन आली मी रुमाल, हात रुमाल व्हाईट कलरचे लागतात यांना आणि कृष्णाला लागतात ते कलरवाले. तर कलरवाले होते माझ्याकडे, ते पण मी डझनवरतीच घेऊन येते. आणि हे 6 पीस दिले त्यांनी 100 रुपयाला, मस्त मोठी साईज आहे, म्हणजे छोटी साईज नाही. एककडे घेऊन आले ना तर फायदा आपला राहतो. 20 रुपयाला पडतो, हां 20 रुपयाला पडतो, 120ला म्हणजे ते 6 पीस पडतात, म्हणजे त्यांनी 100 रुपयाला मला दिले. तर आणि इथं मी कृष्णाला म्हटलं सँडल नव्हते कृष्णाला, म्हणजे काल परवाच तुटली त्याची सँडल, म्हटलं घेऊन आली. माझी चप्पल घ्यायला गेली तर मग त्याची घेऊन आली. 350 रुपयाला पडली ती, 400 रुपये म्हणत होते ते दादा. आणि आपले लेडीज कसं करतच थोडंफार कमी जास्त. <laughs> 350 रुपयाला घेऊन आली मी. आणि गुडिया राणी चप्पल काढून दिली मला, मी माझी म्हणजे शेल लावलेले होते 200 रुपयाला, मस्त. आणि गुडियाने ड्रेस घातलेला आहे तो तर तुम्हीच पाहिलाच. आणि काहीच नाही, बस मग एवढंच आणलं.
आणि यांचं ऑफिसचं पण काम होतं, ते कामं केले आम्ही. बाकीचे दुसरे कामं होते आम्हाला, ते कामं केले. आता 7:30 झाले. तर चला, मी ना एवढं आवरून घेते. आणि बघा, पूर्ण पिशव्या पिशव्या झालेल्या आहे. गुडिया राणीने पूर्ण इकडे तिकडे फेकून दिल्या. तर हे पॅकिंग आता आपण जे काढायचे ते काढून घेऊ आणि पूर्ण पॅक करून ठेवून देऊ बेटा. तर चला, हे आवरून घेते मी आणि मग बोलते. सर्व आता गुडिया राणी आवरते. आणि असं एकखटे आणून ठेवलं ना, तर मग आपल्याला पाहायची म्हणजे गरजच राहत नाही. सर्व आपल्या जसं आणलेलं राहतं लेडीजचं, तसं मग माणसांचं आणून ठेवलं, मुलांचं आणून ठेवलं, तर इझी पडतं ते आपल्याला पण. दूध आणलेलं आहे, दूध घेतलं गुडिया राणीने, दूध गरम करते. भांडे पडलेले आहे माझे चहाचे, ते भांडे घासते. भांडे काही घासून गेलेले नाही मी, थोडा पसारा पडलेला आहे, ते आवरते. भांडे लावायचे बाकी माझे, ते भांडे लावायचे. भरपूर कामं आहे माझे, म्हणजे तरी पण मला 8 वाजून जातील. स्वयंपाक तर काही करायचे नाही, पण कामं भरपूर पडलेले आहे. गुड्या राणीने पूर्ण असं झाडू मारलेला नाही आहे. झाडू मारून गेली होती, पण मग नंतर गुड्या राणी कसं दिवसभर इकडे, आता आम्ही गेलो तर इकडे तिकडे खेळत होती, त्याच्यामुळे थोडं घाण वाटतंय मला, पायाला लागतंय. झाडू मारून घेते पहिले आणि मग भांडे घासते, भांडे लावते, सर्व आवरून घेते आणि मग बोलते मी तुमच्याशी. सर्व आवरून झालं माझं, फक्त आता जेवणाचे भांडे निघतील. भांडेसुद्धा घासून घेतले आणि भांडे लावले गेले, बाकीचे भांडे लावले गेले जे सकाळचे धुतलेले होते ना, तर दुपारी मला वेळच भेटला नाही, त्याच्यामुळे ना ते भांडे आत्ता लावले मी. किचन वगैरे सर्व क्लीन केलं हे आणि दूध ठेवलं आहे आता गरम. थोडा भात लावला, सकाळचा भात आहे ना मुलांनी खाऊन इथंच कुकर ठेवलं. मग म्हटलं आता थोडा भात लावून देते. चपात्या भाकर काही टाकली नाही मी, भाकर टाकायची काही वेळ आली नाही, कारण की चपात्या पडलेल्या आहे, मुलांनी फक्त भात खाल्लेला होता. आणि आता गुड्या राणी म्हणे फक्त मी भातच खाणार आहे, मसाल्याची भाजी राहिली का मुलांना भातच आवडतो, तर मला बी आवडतो भात. आणि ही तेलाची किटली धुतलेली होती, तर तिच्यात तेल काढावं लागेल, एक्स्ट्रा काढून ठेवते मी. आणि गुडियाने देवपूजा वगैरे करून ठेवलेली होती. आणि जेवण सर्व आहे ना मी ना इथं मांडून देते, कारण की मग जेवायला इजी पडतं. पूर्ण जेवण इथं मांडून ठेवलेले गुड्या राणी कपाट आणि सर्व मी तिकडे लावून दिलं. म्हटलं कृष्णा येईल, कृष्णा पाहणार तर. आणि मुलांना कसं उत्सुक राहतं थोडंसं बी काही आणलं तरी पण. तर मी आता फ्रेश होते, कपडे चेंज करते आणि व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.